नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. कॅलेक्स अतुल्य गृह प्रकल्पात ग्राहकांची फसवणूक झाली. वडगाव मावळ पासून जवळच असलेल्या कान्हेफाटा जांभूळ येथील कॅलेक्स अतुल्य या रेरा मान्यताप्राप्त गृहप्रकल्पात सदनिकाधारकांची फसवणूक झाली असून सुमारे 180 सदनिकाधारकांनी गुरुवारी दिनांक 28 मार्च रोजी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर गौरव सोमानी व भागीदार नितीन जाजू यांनी आपली फसवणूक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी पीडित फ्लॅटधारकांनी पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्याकडे केली. फसवणुकीसंदर्भात पीडित फ्लॅटधारकांनी आपले गाऱ्हाणे यावेळेस मांडले. यावेळी ॲडव्होकेट रोहित जैन, संपत खलाटे, मिलिंद चव्हाण, बाळासाहेब जोंधळे, जितेंद्र सोनी, उमेश कांबळे, सत्यनारायण मोरे, छाया शिंदे, वर्षा भोसले, नील जोसेफ यांनी फ्लॅटधारकांची बाजू यावेळेस मांडली. बँकेचे अधिकारी चुकीच्या पद्धतीने कर्जावरील व्याज वसूल करीत असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. पीडित फ्लॅटधारक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 8 दिवसांमध्ये दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी दिले.
आता आपण इकडे जमलेलो आहे. कॅलेक्स ग्रुप गौरव सोमानी विरुद्ध आपण तक्रार ऑलरेडी वडगाव पोलीस स्टेशनला दिली होती. आज त्याच्या फॉलोअपला आलो होतो. तरी कदम साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलंय की तुमची जेवढी आकडेवारी आहे, जेवढी जास्तीत जास्त येईल तेवढी जास्तीत जास्त जमा करा. त्या हिशोबाने मग FIR मध्ये जे अमाऊंट येईल त्या हिशोबाने आपल्याला पुढे कारवाई करता येईल. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी एक फॉर्म तयार केलेला आहे. त्या फॉर्म प्रमाणे आम्ही सगळे डिटेल्स भरून आज जमा करतोय. त्याप्रमाणे कदम साहेबांनी आम्हाला सांगितलं की जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढ्यात लवकरात लवकर सहकार्य त्यांचं राहील. तर आम्हाला हीच अपेक्षा आहे की बाबा जेवढी त्यांचं सहकार्य राहील आणि गौरव सोमानी जो आहे त्याच्या विरुद्ध FIR register होऊन आम्हाला सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम आम्ही इथं आज करतोय.
इथे जमलेले सगळे अतुल्य कॅलेक्स मधले ग्राहक यांची 2017 पासून गौरव सोमानी यांनी फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये पहिला सर्वात कळीचा मुद्दा म्हणजे in possession no EMI या गोष्टीवरती प्रत्येक गरीब व्यक्तीने या ठिकाणी फ्लॅट बुक केलेला आहे, परंतु प्रत्येकाच्या तोंडाला त्या व्यक्तीने काळं फासलेलं आहे आणि प्रत्येकाला देशोधडीला लावलेला आहे, असा प्रकार त्याने करून ठेवलेला आहे. त्यामुळे लोक आजपर्यंत जे EMI भरतायत, आम्ही एक अंदाजे रक्कम 3 वर्षापर्यंत 18 कोटी रुपये आम्ही बँकेला व्याजासकट जमा केलेले आहेत, तरी सुद्धा कुठलंही प्रशासनाला आमची जाग येत नाहीये. कुठले कुठल्या नेत्याला आमची जाग येत नाहीये. आज एवढे आम्ही 300-400 लोक याच्यामध्ये फसलेलो आहे. त्यामुळे प्रशासनाला यामधून लवकरच जाग यावी आणि आम्हाला गरीब लोकांना न्याय मिळावा हीच अपेक्षा मी प्रशासनाला करत आहोत.
अतुल्य कॅलेक्स हा प्रोजेक्ट 2017 साली चालू झालेला आहे. No EMI till possession असं वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देऊन लोकांना आकर्षित केलं. त्याप्रमाणे सर्व गरिबांनी फ्लॅट बुक केलेला आहे. सर्व मध्यमवर्गीय याच्यामध्ये फ्लॅटधारक आहेत आणि मी स्वतः 2018ला फ्लॅट बुक केलेला होता, पण आजपर्यंत मी फक्त EMIच भरतीये. अजून माझी लोनमधली मुद्दल काही कट झालेली नाहीये. माझ्यासारख्या जमा झालेले हे सगळे ग्राहक EMI भरून अक्षरशः वैतागलेले आहेत. आम्ही जवळजवळ गेल्या वर्षी 15 मार्च 2023ला पोलीस स्टेशनला पहिली फेरी आमची झालेली आहे. त्यानंतर जवळजवळ 4 वेळा आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये येऊन तक्रार दिलेली आहे, परंतु पोलीस स्टेशननी आजपर्यंत त्याची जाग घेतली नाही. आज आम्ही इथे संपर्क केला असता आम्हाला PI साहेबांनी असं सांगितलंय की आर्थिक घोटाळा, बँकेला तुम्ही किती पैसे दिले त्याची तुम्ही संपूर्ण डिटेल माहिती जमा करा आणि त्यानंतर आम्ही त्यांच्यावरती EW तर्फे कारवाई करून पुढे गुन्हा नोंद करू. पण तसंही आमच्या सगळ्या ग्राहकांचं अजिबात समाधान झालेलं नाहीये. आज हे 6वं वर्ष चालू आहे. किती वर्ष EMI भरायचे, घर मिळणार कधी? अक्षरशः लोकांना अटॅक आलेले आहेत, काही लोक मानसिक आजारामध्ये आहेत, आर्थिक भुर्दंड लोक सहन करतायत. पण बिल्डर जरी समोर आला, एका कारणाने आम्हाला ऑगस्टमध्ये ते आम्हाला भेटले होते, त्या मीटिंगमध्ये सुद्धा बिल्डरनी खोटी आश्वासनं दिली, खोटी पत्र आम्हाला दिली, खोट्या पोझिशनच्या तारखा दिल्या. हे सगळं असताना हे सगळं आम्ही आता PI साहेबांना सांगितलं तरी पण ते म्हणण्यासारखं माझं तर स्वतःच पर्सनली समाधान झालेलं नाहीये. FIR actually त्यांनी करायलाच हवा होता. त्यांचे जे काही असतील नॉर्म्स, जे काही त्यांचे रूल असतील ते फॉलो त्यांनी चौकशी नंतर करावी. पण आज एवढा 400-450 लोकांचे पैसे अडकलेत, लोक सिव्हिलमध्ये फसलेले आहेत, गोरगरीब लोक कसे तरी 5,000 पासून ते जवळजवळ 25,000 पर्यंतचे EMI लोक भरतायत. तर हे कधी थांबणार? बँका सांगतात तुम्ही नाही भरलं तर आम्ही डायरेक्ट ते तुमचे फ्लॅट आहे ते सील करू. आज तिथे तुम्ही जर साईटवर जाऊन बघाल तर अक्षरशः खंडर झालेले आहे. तरी सुद्धा IFL सारखी बँक सुद्धा आम्हाला सांगते तुम्ही जर नाही हप्ते भरले तर आम्ही त्याचा लिलाव सुद्धा करू. म्हणजे इथपर्यंत गरिबांची चेष्टा त्या सगळ्या प्रशासनाने लावलेली आहे. आम्ही कुठला दरवाजा नाही खटखटला. आम्ही जिल्हा प्रशासनाकडे गेलो, आम्ही आमदारांकडे गेलो, कारण आम्ही लोकशाही मार्गाने लढा लढतोय. आम्हाला कोणाचाही वशिला नको, आम्हाला कोणाचाही फेवर नको, आम्हाला सामाजिक सगळ्यांकडून लोकशाही मार्गाने समाधान आमचं झालं पाहिजे. पण आज PI साहेब बोलले की 7 दिवसानंतर हा तपास आम्ही पुढे पाठवतो, तर बघू. तरी पण आजही आमच्यामध्ये खरं ही भावना होती की FIR घेतल्याशिवाय आज आम्ही जाणार नाही. त्यासाठी आम्ही आमच्या वकिलांना सुद्धा घेऊन आलेलो आहे. ते आम्हाला उलट विचारतात की तुम्ही रेरा केलाय तर आमच्याकडे पुन्हा काय विचारतायत? रेरा केली, 20-20 हजार रुपये भरून आम्ही रेरा केलेला आहे. गोरगरीब लोकांना ते सुद्धा पैसे नाहीये. म्हणजे इथपर्यंत आमची चेष्टा लावलेली आहे लोकांनी. तर मला एवढंच सांगायचंय, जे कोणी इथले स्थानिक प्रशासन असतील त्यांनी आपापलं पीस जे काही म्हणणं असेल किंवा जो काही प्रॉब्लेम असेल तो बाजूला ठेवा आणि आमच्यासाठी उभे राहा तुम्ही सगळ्यांनी. आणि आज इथे बातमी जी तुम्ही सगळे जर बघत असाल तर आमच्यासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा किंवा इथे पोलीस स्टेशन कडून आमची पुढची जी प्रोसिजर आहे ती लवकरात लवकर कशी होईल यासाठी आम्हाला सगळ्यांना मदत करा.
आज सहावं वर्ष चालू आहे. आम्ही आता वाट बघतोय की हे कधी एंड होणार आहे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.